नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:42 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि बघती कार्टून. इकडे शिवम रात्रभर झोपला नाही, तर सारखी सर्दी येत होती शिवमला. बरं आहे का पोट? काय पेपा पिग पाहिजे तुला? पेपा पिग लावून देतो, थांब. हे काय, हे पाहायचं का पेपा पिग? पेपा पिग लागलं पाय पेपा पिग. शिवम झोपलाय. तर मला पण सर्दी झाली, शिवमची सर्दी लागली वाटतं. तर घशात खूप तडतड होते, खूप दुखतंय. इकडं चालू आहे भांडे धुवायचं काम. इकडे स्वयंपाक झालाय, तर जेवण करायचं आहे मला. सकाळी केला होता नाश्त्याला शिरा. इकडे भात सकाळचा आहे का रात्रीचा?
भात लागा लगेच उघडून, आता थोडा कच्चा आहे तो.
कच्चा आहे.
वाफू द्या.
हां, रात्रीचा आहे का?
नाही, आता शिजवला ते गॅस नाही गेलं त्याच्यात.
तर इथे केल्या चपात्या आणि इकडे भाजी आणि शेपूची भाजी केली आज मस्त छान. तर आता जेवण करायचंय. काय करू? काय म्हटली?
आवाज काढा.
आवाज काढू, आवाज करू. देतो देतो, आवाज देतो. मोठ बस का? ओके. फायनली पावसाने उघडी घेतली. तर काल थोडा विजांचा आवाज येत होता. विजा चमकायला लागला, थोडा वातावरण गरम झालं की विजाचा आवाज येतो. आता मला वाटतंय आता 2-3 दिवस गरम होईल आणि विजांचा पाऊस होईल असं वाटतंय मला. जय देव बाप्पा, सुखाचे राहून दे. तर काल पाणी संपलं, तर काल पाणी भरून आणलंय. इकडे पाणी होते. फॅन बंद आहे. शिवम आलाय. हे काय आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? शिवम आहे इधर, शिवम. हाय शिवम.
कुठे झाला?
हा, सर्दी राहिली का तुझी?
इकडं अन्वी झोपली. हाय अन्वी. हाय. इकडे शिवम. हाय. खूप कंटाळा येतोय. तर जायचंय 12 वाजता. तर सर्दीने खूप जाम झालंय असं वाटतंय. झोपून घ्यावं, मस्त आराम करावा छानपैकी. पण काय आता आराम नाही करू शकत, जावं लागणार आहे. इकडे शिवम माझ्यासोबत. शिवमने रात्रभर झोपून नाही दिलं मला. रात्रभर जागे होता, सारखा झोप मोड करत होता. फायनल जर सर्दीची औषधं देऊन पण सर्दी नाही राहू राहिली, काय झालंय काय माहिती. आणि मला पण सर्दी झाली आता, घसा दुखतोय, तर मला पण औषधं आणायची आता. तर मित्रांनो, बस आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you. Bye bye. Bye bye.